ते डबल इंजिन सरकार आहे. तिकडे मोदी साहेबाचं नेतृत्व आहे दिल्लीमध्ये, महाराष्ट्रामध्ये देवाभाऊचं नेतृत्व आहे आणि तिसरा जे आहे मुंबईचे महापौर जे आहे महायुतीच्या तिकडे बसणार आहे, कोणी थांबू शकत नाही. आणि जे ते तुम्ही बघा, गेले 3-4 इलेक्शनमध्ये ते कधी राष्ट्रवादीच्या सोबत जातात, कधी वंचितच्या सोबत जातात, कधी समाजवादीच्या सोबत जातात. त्याचेकडे काँग्रेसकडे काही पॉलिसी नाही आहे. आणि दुसरा जे आता ते ब्रँड म्हणतात, ते दोन्ही भाऊ आले त्याचे आमच्या खुशी एकच. पण तुम्ही एक दुसऱ्याला सोडून गेले कशासाठी ते लोकांना सांगा ना. लोक विचारतात, तुम्ही 18 वर्ष सोबत नाही आहे आणि 18 वर्षामध्ये एकमेकावर काय काय आरोप केलेला आहे ते लोक बघत आहे. आणि 2019मध्ये बघा, ते मोदीचे विरोधात त्यांनी ऑडिओ व्हिडिओ केलेला आहे, जे आपल्या शिवाजी पार्कमध्ये राहतात. आणि 2024मध्ये आमच्यासोबत होते. तो त्याचे असं आहे की उद्या कुठे राहणार आणि हे जे आता त्याचे ब्रँड झालेलं आहे ते ब्रँड कधी तुटणार आहे ते लोकांना माहीत आहे. आणि त्यामध्ये जास्त आपण लक्ष घालू नका. मुंबईमध्ये लोक बोलतात की विकास पाहिजे आणि कोण विकास देऊ शकतात ते भाजपच्या नेतृत्वाखाली महायुतीचे जे सरकार आहे आणि महापौर जे बसणार आहे ते विकास देऊ शकत आहे. एक विचारतो, 25 वर्ष तुम्ही तिकडे बसले होते, या 25 वर्षे तुम्ही काय केले? तुम्ही सांगितलं काय? तुम्ही 25 वर्ष एकच केले, भ्रष्टाचार. आणि भ्रष्टाचारचे जे आहे, पहिला मी आमच्या तिकडे महापौर येणार आहे, पहिला या 25 वर्षामध्ये जे व्हाईट पेपर आहे ते घेऊन येणार आणि लोकांकडे मुंबईचे भ्रष्टाचार कसा चाललेला आहे हे लोकांना मी सांगणार आहे. आणि लोकांना तर माहीत पडले आणि ते बोलतात आता परिवर्तन पाहिजे आणि या परिवर्तनमध्ये आता भाजप नेतृत्वाखाली महायुती तिकडे बसणार.
एक शेवटचा प्रश्न, नागरिकांनी लढणार की कसं?
प्लॅनिंग नाही, आम्ही प्लॅनिंग जे आहे, मी धारावीमध्ये त्यांनी मला आता तिकीट दिलं. भाजपचे आमचे देवाभाऊ आणि महायुतीच्या जे सरकार आहे, धारावी डेव्हलपमेंटच्या ऑलरेडी प्लॅन चालू आहे. आणि एक स्पष्ट त्यांनी सांगितलं आहे की सगळे लोकाला धारावीमध्ये तिकडे ते लोकाला घर देणार आहे आणि तो त्यामध्ये आमच्या धारावी डेव्हलपमेंट पाहिजे. ते 15 वर्षात ते महाविकास आघाडी होते, धारावीसाठी काय केले? धारावीसाठी ते विकास करायला पाहिजे होते, त्यांनी विकास केले नाही. आणि जेव्हा मुख्यमंत्री उद्धव साहेब बनले, त्यांनी जे विकासाचे जे धारावीचे आले होते त्यांनी कॅन्सल करून टाकले. तर त्याला काही विकास लोकांचा नाही पाहिजे, ते स्वतःचा विकास पाहिजे. ते महाविकास नाही, महाविनाश आघाडी होते. धन्यवाद.